तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण. महाराज, तिथे गेल्यानंतर काय साधना घडेल? म्हणले तिथे गेल्यानंतर रामनामाचं स्मरण घडेल. परिणाम काय? रामनामाचं स्मरण झालं, एकदा तुमच्याकडून नामस्मरण होऊ लागलं की देव आपलं सर्वस्व विसरतो आणि तुमच्या पाठीमागे धावतो. महाराज, देव तुमच्या पाठीमागे धावतो, तुम्हाला जगात नाही ते सगळं सुख देतो. फक्त तुम्ही एकदा त्याला म्हणा. आपलं काय झालंय महाराज, आपण सगळं मनापासून करतो पण ईश्वर भक्तीही मनापासून केल्या जात नाही. एकदा फक्त त्याला म्हणा की देवा मी फक्त तुझा आहे, एवढंच म्हणायचं. काय म्हणायचंय? मी तुझा आहे, एवढं म्हणा. एवढं म्हटलात की त्या देवाची मक्की मया बघा महाराज तुम्ही. सावरे को दिल में बसा करते देखो, सावरे को दिल में बसा करके देखो, एक बार वृंदावन आकर को देखो, बडा ही दयालु है बांके बिहारी. एकदा त्याला म्हणा. अरे काय माहितीये का, माणसं, खरंच सांगतो तुम्हाला मी, आता मंदिरात सगळेच जातात, बरोबर आहे, मंदिरात सगळे जातात, पण रात्रंदिवस मंदिरात गेले सारखं महाराज आपला पदर पसरण्यावरच राहते तो महाराज. सगळे भिकारीच महाराज, सगळे भिकारी. कोट्याधीश असला तरी भिकारी आणि भिकारी असला तरी भिकारी. फक्त फरक एवढा आहे, श्रीमंत मंदिरात जाऊन भीक मागते तर आणि गरीब मंदिराच्या बाहेर भीक मागते, फरक एवढाच आहे दोघांमध्ये, काहीच फरक नाही. अरे कधी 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 मंदिरात गेलात ना, हे नासक्या कुचक्या संसारासाठी का मागताय दादा? अरे हे आपल्या प्रारब्धाने घडतंय, ह्याच्यात बदल तुम्ही करू शकत नाही. आपल्या प्रारब्ध आपल्याला संसार घडवतो. मंदिरात कधी गेलात तर देवाच्या पुढे हात जोडा आणि हात जोडून देवाला मागा, देवा काय एक मागणा, दर्शन दे रे, दर्शन दे रे, दे रे भगवंता, किती अंत आता पाहसी अनंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता. माय पित्याची सेवा पुंडलिकाची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, तैसे येणे भावे तुझे प्रिय संता, दर्शन दे रे, दे रे भगवंता.
भगवंता. एकदा ईश्वराचं होऊन जा, तेथे रामनाम होईल श्रवण. मग काय घडेल? घडेल भोजन उच्चिष्टाचे. संतांचं जे उच्चिष्ट ज्ञान आहे, जे ग्रंथ आहेत, त्याचा स्वीकार करायला मिळेल उच्चिष्ट. पण तिथं गेल्यानंतर एक काम करा, कामारी बटीक सेवेचा सेवक कामारी होऊन त्यांच्याजवळ जा आणि सेवे.